सर्वांना नमस्कार. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी 10 ओळी सोपे भाषण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना नमस्कार. आज आपण शिवजयंती साजरी करण्यासाठी या ठिकाणी जमलो आहोत. सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. शिवाजी महाराज यांचा जन्म 1630 साली पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई देवीच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजीराजे होते. त्यांच्या आई जिजाऊ साहेबांनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. बालपणापासूनच त्यांना स्वराज्य स्थापनेची मोठी जिद्द होती. त्यांनी मुघल आणि आदिलशाही साम्राज्याविरुद्ध मोठा पराक्रम गाजवला. सिंहगड, पुरंदर, राजगड यांसारखे अनेक किल्ले त्यांनी जिंकले. शिवाजी महाराज एक महान योद्धा आणि स्वराज्याचे संस्थापक होते. 1674 साली रायगड किल्ल्यावर त्यांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. शिवाजी महाराज हे न्यायप्रिय, कर्तव्यनिष्ठ आणि जनतेचे रक्षण करणारे राजा होते. त्यांच्या पराक्रमामुळे ते आजही महाराष्ट्राचे आराध्य दैवत व प्रेरणास्थान आहेत. धन्यवाद.